नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहतोय संगमनेर सार्वत्रिक निवडणूक 2025, संगमनेर नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि सर्वत्र अतिशय जोरदार हे वातावरण पाहायला मिळत आहे. नगराध्यक्ष पदासाठी चुरशीची लढत सुरू आहे, त्याचप्रमाणे नगरसेवक पदासाठी देखील तितकीच अटीतटीची लढाई पाहायला मिळते. आणि आता आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 1मध्ये, जिथे संगमनेर सेवा समितीच्या अधिकृत उमेदवार आहेत सीमा महेश खटाटे, या उमेदवारी करत आहेत आणि आपली प्रतिष्ठा त्यांनी पणाला लावलेली आहे आणि त्याच आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नक्की काय ध्येय किंवा काय व्हिजन डोळ्यासमोर ठेवून त्या या प्रभाग क्रमांक 1मधून उमेदवारी करताय. नमस्कार ताई, DSNews24मध्ये खूप खूप स्वागत. की मला पहिल्यांदाच तुम्हाला विचारायचं आहे की पहिल्यांदाच निवडणुकीच्या मैदानामध्ये एक उभं राहणं म्हणजे हा अनुभव स्वतःसाठी काय आहे? नेमकी काय सांगाल? भीती आहे की अशी उत्सुकता आहे?
उत्सुकता आहे, भीती नाही.
भीती नाही आहे, पण मग आपण बघताय की समोरचे किंवा मग आपल्या बरोबरीला देखील तितकेच उमेदवार आहेत, तितकेच तुमच्यासोबत स्पर्धा आहे. मग एक काय वाटतंय, एक अनुभव काय आहे तुमचा?
मला स्पर्धेची काही चिंता नाही, कारण मी ज्या प्रभागातून उभी राहिलेली आहे तो आमचा प्रभाग पण एकदम छान, सगळे सुसंस्कृत वर्ग.
पण मग आपण आपल्याला पहिल्यांदाच एक प्रभाग क्रमांक 1 मधून एक तुम्हाला जनतेने तुम्हाला पाहिलेलं आहे, एक उमेदवार म्हणून निवडले, असं काय, किंवा सत्यजित तांबेंनी तुम्हाला उमेदवारी दिली आहे, असं काय?
समाजसेवेची आवड आहे.
आपण याआधी म्हणजे काय काय समाजसेवा काय केले, काय विकास कामं किंवा समाज कामं काय केली आहेत?
विकास आमच्या शेजारी श्रमिक नगर आहे, त्यांच्या काही पाण्याचा प्रश्न असतील तर आम्ही आमचे स्वतःचं बोर चालू करून त्यांना पाणी देतो.
अच्छा. आणि आता जर तुम्ही तुम्ही एक नगरसेवक पदासाठी एक प्रभाग क्रमांक 1 मधून निवडून आला तर कुठली समस्या अशी आहे की जी तुम्ही पहिल्या 50 दिवसाच्या आत हाताळणार आहे?
स्वच्छतेकडे लक्ष देतो त्यांच्या. बारीक सारीक प्रश्न आहेत त्यांचे, काही लाईटचे, काहींचे काहींचे गटारीचे आहेत, काही पाण्याचं आहे, रस्त्याचे आहेत. ते प्रश्न पहिले, छोटे छोटे प्रश्न पहिले सोडवण्याचा प्रयत्न करू.
अच्छा. एक महिला उमेदवार म्हणून एक कसं आहे म्हणजे की एक महिला म्हटलं तर एक याने बघितलं जातं आपल्याकडे, एक आव्हान असतं आपल्यासमोर. एक महिला उमेदवार म्हणून आपल्यासमोर काय असं एक आव्हान काय आहे?
प्रथम महिला सर्वांच्या समस्या समजू शकतात, त्या सोडवू शकतात.
नक्कीच. आपण प्रभाग क्रमांक 1 मधून उमेदवारी करताय आणि इथे काय युवकांच्या काय समस्या आहेत एक युवक वर्गासाठी, म्हणजे आपण फिरताय, प्रचार करताय, काय जाणवल्या काय समस्या आपल्याला?
कामाच्या त्यांना रोजगार नाही आहे, बऱ्याच युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध नाही आहेत सध्या.
रोजगाराच्या संधी नाही आहेत.
नक्कीच. आपल्यासोबत पोखरकर ताई देखील आहेत, अनुराधा पोखरकर म्हणून देखील आहेत. त्या देखील या प्रभागामध्ये एक नागरिक म्हणून याच प्रभागामध्ये वास्तव्य करताय आणि आपण त्यांच्याकडे देखील जाऊयात, त्यांच्याशी देखील बातचीत साधूयात की ताई, एक नागरिक म्हणून, एक प्रभागामध्ये एक नागरिक म्हणून काय समस्या आहेत नेमकी या ठिकाणी?
तसं तर आमचा प्रभाग जो आहे वार्ड क्रमांक 1, या ठिकाणी बऱ्याच वर्षापासनं माननीय दिलीपराव पुंड आणि त्यांचे सहकारी आणि माननीय तांबेताई, दुर्गाताई तांबे, सत्यजित तांबे यांनी वारंवार सगळ्या समस्या सोडवलेल्या आहेत. त्यांचं काम खूप छान आहे. या ठिकाणी तुम्ही जर परिसर फिरलात तर सगळे रस्ते चांगले आहेत. आमच्या प्रभागामध्ये 4 गार्डन त्यांनी डेव्हलपमेंट केलेले आहेत असं, आणि हा संगमनेरमध्ये सर्वात चांगला एरिया म्हणून संबोधला जातो. इथं सार्वजनिक कार्यक्रम जास्त होतात आणि त्याच्यामध्ये महिलांचा सहभाग जास्त असतो.
नक्कीच. एक आता ह्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये निवडणुकीमध्ये एक पहिल्यांदाच नवीन चेहरा उतरतोय एक सीमाताईंच्या रूपाने, मात्र एक नागरिक म्हणून तुम्हाला कसं वाटतं ते?
आमच्या प्रभागाला प्रथमच उमेदवारी मिळाली म्हणजे, पण याला उमेदवार असा मिळाला, या सीमाताई महेश खटाटे हे आत्ता उभे राहिलेत, पण त्यांची यापूर्वी समाजसेवा आहे. या प्रभागामध्ये सगळ्या सामाजिक कार्यामध्ये ते असतात, मदत करतात. स्वभाव खूप चांगला आहे त्यांच्या पूर्ण कुटुंबाचा आणि सातत्य
म्हणजे त्यांच्या कामाची किंवा एक स्वभावाची उदाहरण काय द्याल तुम्ही असं?
हो, म्हणजे आता आमच्या इथं श्रीकृष्ण मंदिर आहे शेजारी, तिथे गोकुळाष्टमी होते, परत गणपती उत्सव होतो. त्या ठिकाणी सर्वजण एकत्र झाले की सर्वांना काय मदत करायची, काही अडचण आहे का, सचिन जाधव म्हणून त्यांचा भाऊ पण आहे, तो सुद्धा त्या ठिकाणी उभा राहतो लगेच, काही अडचण आहे का मी करतो, काही कमी पडते असेल तर ते पूर्ण करतात. असं काही नाही की त्यांना उभं राहायचं होतं म्हणून असं केलं, त्यांचं पूर्वीचाच हा स्वभाव आहे सगळ्यांशी. परत इथे श्रमिक नगर आहे, हे खटाटे साहेब कॉन्ट्रॅक्टर आहे, मग श्रमिक नगरची जाता येता लोक त्यांना काय माहिती नव्हतं असं काही, पण काही समस्या असलं तर ते लगेच सोडवतात. काही कुपनची असेल, दारिद्र्य रेषेची असेल किंवा त्यांना काय थोडंसं म्हणजे अडचणी असतील ना, ते एकदम मोठ्या मनाने सोडवतात ते.
नक्कीच.
त्यामुळं
माझ्या मते मगाशी मी आपल्या घरी बघितलं, एक आदर्श मुख्याध्यापिका म्हणून आपण पुरस्कृत आहात, प्रोफेशन आपलं मुख्याध्यापिका आहेत आणि एक आपण एक शैक्षणिक क्षेत्रामधून येत आहे, तर प्रभागामध्ये शिक्षणासाठी काय नेमके कोणते बदल हवेत तुम्हाला?
हो. हो, हो. हो. आता मी मगाशीच सांगितलं तुम्हाला, आमची कॉलनी एकदम सुसंस्कृत आहे. आता ह्या सीमा महेश खटाटेचाच मुलगा MBBS झाला आहे. तुम्ही जर आमचं गोविंदनगर फिरला तर या प्रभागामध्ये सगळे MD मुलं, सगळे MBBS, MD, contractor, कुठलाही असं नाही, असं काहीच नाही आहे. शैक्षणिक विकास घराघरातून झालेला आहे आणि त्यामुळं तेच मार्गदर्शन आम्ही बाकीच्यांना करतो, मुलांना करतो. तुम्ही त्यासाठी प्रयत्न करा आणि चांगल्या दिशेने वळवण्याचा प्रयत्न करतो.
शिक्षणासाठी.
शिक्षणासाठी. आणि एक संगमनेरची गुन्हेगारी म्हटलं, आता गुन्हेगारी आपण पाहतोय संगमनेरमध्ये वाढत चालली आणि महिला सुरक्षित नाही, त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
नाही, यासाठी आहे ना संगमनेरच्या नागरिकांनी पूर्ण विचार केला पाहिजे. मी मागे पण एकदा सांगितलं की आपले आमदार सत्यजित दादा तांबे हे पण एक युवक आहेत. त्यांच्या अभ्यास जर केला, त्यांनी पुस्तक लिहिले वाढते नागरिकीकरण म्हणून, आणि त्यांनी वेगवेगळ्या शिक्षण क्षेत्रामध्ये पण खूप काम केलेलं आहे. तर त्याचा एक मुलांनी आदर्श घ्यावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही ठिकाणी काय केलं जातं, काँग्रेसनं 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदानाचा अधिकार दिलेला आहे, बरोबर आहे, पण त्याचा दुरुपयोग सध्या केला जातो आहे. म्हणजे काही ठिकाणी ह्या तरुण मुलांना कामाला हात देण्याऐवजी त्यांचा दुसरीकडे वापर केला जातो. मग त्यांचं शिक्षण अपूर्ण राहतं आणि त्यांच्या मनामध्ये एक <clears throat> वेगळीच संकल्पना निर्माण होते आणि शिक्षणापासून ते मग लांब जाऊन त्याचं रूपांतर गुन्हेगारीमध्ये होतं. म्हणून सर्व मुलांना माझं एक शिक्षिका म्हणून पण सांगणं आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यासाठी उभं राहण्यासाठी स्वतःच्या शिक्षणाकडे लक्ष द्या. आणि जे हे आदर्श आहेत, आपले आमदार असतील, माजी महसूल मंत्री असतील, त्याच्यानंतर दुर्गाताई तांबेंचं उदाहरण घ्या ना. दुर्गाताई तांबेंनी नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष झाल्यानंतर इतकी सुधारणा केली, त्यांना दंडकारण्याचं पुरस्कार मिळाला. त्यानंतर तुम्हाला सांगते, सगळे रस्ते आणि सगळं जर तुम्ही बघितलं संगमनेरचं तर अतिशय उल्लेखनीय असं आहे. म्हणजे पुण्याला लाजवेल असं आमचं संगमनेरचं शहर आहे. म्हणजे तुम्ही प्रशासकीय इमारती बघा, त्याच्यानंतर आमच्याकडे क्रीडा संकुल आहे, नाट्यगृह आहे आणि मॉल आलेत आमच्याकडं आता सगळे. म्हणजे आमच्याकडं काहीच कमी राहिलेलं नाही आहे. याला सगळ्याला कष्ट घेतले दुर्गाताई तांबे असतील, आमचे महसूल मंत्री बाळासाहेब थोरात असतील आणि आमदार सत्यजित तांबे. आणि आता ह्या मैथिलीताई ज्या आहेत त्या डॉक्टर आहे, अत्यंत उच्च विचारसरणीच्या आहेत त्या. तुम्ही हा प्रश्न विचारला की शिक्षणाचा,
एक आता मी तुम्हाला जसं विचारलं, एक तुम्हाला नगरसेविका म्हणून जसं सीमाताई आल्या तर आवडेल, तसं एक नगराध्यक्ष म्हणून कोण यायला, कोण हवंय तुम्हाला? कारण की समोरची जे उमेदवारी आहे दोन्ही, एक महायुतीचा उमेदवार आहे जसं अमोल खताळ यांच्या भाऊजाई आहेत आणि इकडनं मैथिलीताई आहे.
हो. हो.
काय वाटतं पण मग एक दोन्हीही नवीन चेहरे आहेत, पण मग काय म्हणजे की त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत किंवा उतरतील का त्या स्पर्धेच्या याच्यामध्ये, टिकतील का?
100%. कारण दोन्ही नवीन जरी असल्या ना तर आमच्या मैथिलीताईंनी,
त्यांच्यामध्ये काय वेगळंपण आहे?
त्या डॉक्टर आहेत, त्यांची विचारसरणी खूप चांगली आहे आणि त्यांनी हा सगळा वारसा बघितला आहे आणि दुर्गाताईंच्या कामाचा अभ्यास त्यांनी केलेला आहे. आणि मग स्वतः जर आपण सुसंस्कृत असू, चांगले विचार असतील तर आपल्याला ते पुढे घेऊन जाता येऊ शकतात ना. समाजामध्ये सामाजिक नीतिमत्ता असेल किंवा काही जर आपल्याला चांगलं घडवायचं असेल त्यासाठी माणूस हा सुसंस्कृत विचारी असणं गरजेचं असतं. आता ह्या मैथिलीताई डॉक्टर आहेत. मग आता इथून मागे म्हटलं जायचं की राजकारणात शिक्षित लोक उतरत नाही, चांगले लोक उतरत नाही, परंतु आता ते चित्र बदललेलं आहे. सगळे शिक्षणाने पारंगत असलेले लोक राजकारणामध्ये आपल्या संगमनेरचे आहेत, त्यामुळं त्याचा परिणाम कामावर निश्चित होतो ना, आणि त्यांना वारसा आहे.
आपला अनुभव जास्त आहे. आपल्याला जर संधी मिळाली तर आवडेल का आपल्याला?
नाही, मला संधी मिळायला मला सगळ्यांनी विचारलेलं.
समाजसेवा करायला आवडेल का?
नाही, ऐका माझं, समाजसेवा तर मी करतेच आहे. मी जवळजवळ 33 वर्ष मुख्याध्यापक म्हणून काम केलेलं आहे आणि इथे पण आम्ही संगमनेरमध्ये राहायला आलो ते आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी आणि सामाजिक नीतिमत्ता संगमनेरमध्ये चांगली आहे, सगळं काही, म्हणून मग ते मुलं घडवण्यासाठी आम्ही संगमनेरमध्ये राहायला आलो. मग इथे पण मी समाजसेवा करतेच आहे. आता तुम्हाला सांगितलं नाही, श्रीकृष्ण मंदिर आहे ना, सर्व महिलांनी मिळून बांधलं आहे ते ओपन स्पेस. पुंड साहेबांनी ओपन स्पेस डेव्हलप करून दिला. आम्ही मंदिराचा आग्रह धरला का की प्रसन्न वातावरण राहावं, मग तिथे छान उपक्रम होत.
ताई, एक नागरिक म्हणून किंवा या प्रभाग क्रमांकाच्या एक तुम्ही नागरिक म्हणून, एक मतदार म्हणून संगमनेरकरांना काय आव्हान कराल तुम्ही?
मी सर्व संगमनेरकरांना असं आवाहन करेल की आपलं संगमनेर खूप छान आहे, खूप सुंदर विकसित झालेलं आहे. याच्यामध्ये कुणी हस्तक्षेप जर केला तर निश्चित आपल्याला प्रश्न तयार होतील आणि आपलं एक सुखासमाधानानं चाललेलं हे जे जीवन आहे ते विस्कळीत होऊ शकतं. आपल्याला दहशत नको आहे, आपल्याला मक्तेदारी नको आहे, आपल्याला सरळ साधं जीवन आपण जगत आलेलो आहे आत्तापर्यंत 40 वर्षामध्ये, त्या जीवनाचा आनंद घेता आला पाहिजे, याचा विचार सर्वांनी करावा. आणि आपले जे उमेदवार आहेत, ऑल इंडिया याचे उमेदवार जे आहेत त्यांना सर्वांना सिंह या चिन्हावर मतदान करून सर्वांना बहुमताने निवडून द्यावं. आणि माननीय माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे आणि दुर्गाताई तांबे, मैथिली तांबे यांचे हात आपण बळकट केले पाहिजे, अन्यथा आपल्याला अनेक प्रश्नाला सामोरं जावं लागू शकतं.
एक नेतृत्व गुण तुमच्यामध्ये चांगलाच दिसतोय. मी ताई पुन्हा तुमच्याकडे येते की आपण प्रभाग क्रमांक 1 मधनं उमेदवारी करताय आपण, आणि जसं ताई बोललात आपल्या घरचं वातावरण पाहता आपला मुलगा MBBS आहेत आणि आपण दोघे इथेच राहतात, मुलं बाहेर आहेत, असं कुठली प्रेरणा मिळाली तुम्हाला की आपल्याला वाटलं की आपण राजकारणामध्ये उडी घ्यावी?
मला दुर्गाताईंकडे बघून, त्या 15 वर्ष त्यांनी नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. त्यांनी खूप सुंदर काम केलं, महिलांसाठी खूप बरेचसे उपक्रम राबवले, बचत गट झालं, दंडकारण अभियान राबवलं त्यांनी, स्वच्छता अभियान राबवलं, सुका कचरा ओला कचरा वेगळा, सगळे बरेचसे उपक्रम स्वच्छतेचे, पाणी प्रश्नाचे बरेच उपक्रम त्यांनी राबवले. म्हणून माझी इच्छा झाली की राजकारणात उतरावंच.
नक्कीच. आपण पाहता एक महिलेकडे बघून महिलेनं प्रेरणा घेतलेली आहे. जसं दुर्गाताई तांबे 15 वर्ष नगराध्यक्षपदाचा त्यांनी कार्यकाळ केला आणि त्यानंतरून मैथिलीजी तांबे आता उमेदवारी करताय नगराध्यक्षपदासाठी आणि त्यांचीच एक प्रेरणा घेऊन त्यांच्या पायावर पाय ठेवून एक महिला पुढे आलेली आहे, ती म्हणजे प्रभाग क्रमांक 1मधून सीमा खटाटे ताई प्रभाग क्रमांक 1मधनं उमेदवारी करतायत आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे प्रभाग क्रमांक 1मधील सर्व ज्या समस्या आहेत त्या नक्कीच त्या सोडवतील असं त्यांनी जनतेला आव्हान केलेलं आहे. आणि त्यांचा प्रचार अगदी जोरदार सुरू आहे. प्रचार रोजच्या रोज प्रचार सुरू आहे आणि नागरिकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचण्याचा प्रयत्न करताय. आणि जसं या मुख्याध्यापिका ताईंनी सांगितल्याप्रमाणे एक नवीन चेहरा त्यांनी दिलेला आहे, त्यांच्यावरती विश्वास ठेवलेला आहे आणि त्यांचा विश्वास नक्कीच सार्थकी लागेल असंच या त्यांच्या सर्व गोष्टींमधनं दिसून येत आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी.